Mumbai च्या Siddhivinayak मंदिरामध्ये अंगारकी चतुर्थी निमित्तानं दर्शनासाठी भाविकांनी मध्यरात्रीपासूनच रांगा लावलेल्या होत्या. मंदिराला आकर्षक अशी सजावट करण्यात आली आहे आणि महापूजेसह विविध कार्यक्रमांचं आज या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे. फक्त मुंबईकरांचंच नव्हे तर महाराष्ट्रातून अनेक गणपती भाविक खरं तर Siddhivinayak आच्या दर्शनाला येत असतात आणि आज तर अंगारका योग आहे आणि त्यामुळे आज संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक भाविक या ठिकाणी पोहोचलेले आहेत, Siddhivinayak आचं दर्शन घेत आहेत. अंगारकीच्या योगानिमित्तानं अनेक भाविक महाराष्ट्रातून पोहोचलेत. रात्रीपासूनच भाविकांची गर्दी होती, मंदिरामध्ये रांगा लागलेल्या होत्या. तर Siddhivinayak मंदिरातून या संदर्भातला आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
Angariki Sankashti चतुर्थीच्या निमित्ताने आज पहाटेपासूनच आपल्याला मुंबईतल्या सुप्रसिद्ध Siddhivinayak मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी बघायला मिळत आहे. आपण माझ्या मागे बघू शकता, मोठ्या लांबच लांब रांगा या भाविकांच्या या ठिकाणी लागलेल्या आहेत. काल रात्री उशिरा Siddhivinayak आची आरती करण्यात आलेली आहे आणि या दृश्याच्या माध्यमातून आपण बघू शकतो की मंदिरासह गाभाऱ्यात आकर्षक फुलांची आरस करण्यात आलेली आहे. अतिशय सुंदर अशी सजावट आज या निमित्तानं करण्यात आलेली आहे. Angariki Chaturthi असल्यामुळे गणरायाला देखील सोन्यांनी आणि फुलांनी सजवण्यात आलेलं आहे. बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी मंदिराच्या बाहेर आणि मंदिराच्या आतमध्ये आपल्याला मोठी गर्दी बघायला मिळत आहे. दर मंगळवारी आपल्याला Siddhivinayak मंदिरामध्ये खरं तर भाविकांची मोठी गर्दी बघायला मिळते. बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी भाविक दरवर्षी दर मंगळवारी येतात. मात्र आज संकष्टी असल्यामुळे आज या गर्दीमध्ये आपल्याला वाढ बघायला मिळत आहे. सकाळी पहाटेपासूनच या ठिकाणी मोठी गर्दी भाविकांची बघायला मिळत आहे आणि आनंद उत्साह या भाविकांच्या चेहऱ्यावरती सध्या आपल्याला बघायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोदसह सीमा आढे, zee 24 तास, Mumbai.
Zee 24 taas.